शिवाजी विद्यापीठाच्या सुरक्षा विभागातील माजी सैनिकांचा वेतन फरक गेली सात वर्ष मिळालेला नाही. त्याच्या विरोधात एकवीस जुलै रोजी जिल्ह्यातील माजी सैनिक शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारात आंदोलन करणार आहेत, अशी माहिती जनता दलाचे प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शिवाजी विद्यापीठात सुरक्षा रक्षक म्हणून काही माजी सैनिक कार्यरत आहेत. त्यांना आज अखेर सहावा वेतन आयोग, बारा वर्षानंतर पदोन्नती असे नियम लागू झालेले नाहीत. विविध आर्थिक लाभापासून विद्यापीठ प्रशासनानं वंचित ठेवल्यानं विद्यापीठाच्या सुरक्षा रक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. ही नाराजी व्यक्त करण्यासाठी एकवीस जुलै रोजी शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर जिल्ह्यातील माजी सैनिकांचं आंदोलन होणार आहे. विद्यापीठ प्रशासनानं या आंदोलनाची दखल घेतली नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा जनता दलाचे प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. यावेळी रवी जाधव, आनंदा धनवडे, एम जी पाटील, शंकरराव खोत, विश्वास डावरे, शिवाजी खामकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.